ठाकरे गटाची एक महत्त्वाची बैठक आज पार पडणार आहे. अजित पवार गटातील पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे आता शरद पवार गटामध्ये दाखल झालेले आहेत, त्यामुळे मविआमध्ये अस्वस्थता वाढली आहे. अजित गव्हाणेंच्या एंट्रीनं पिंपरी चिंचवडचे ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये धुसफूस सुरू झाल्याची चर्चा आहे. विधानसभेला पिंपरी चिंचवडच्या जागेवरून मविआत वाद होऊ शकतो. पुण्यातील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची आज शिवसेना भवनमध्ये त्यामुळेच बैठक होणार आहे. शिरूर, मावळ आणि बारामती लोकसभेतील पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहे. शिवसेना खासदार संजय राऊत आणि पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सचिन अहिर यांच्या उपस्थितीत शिवसेना भवनात चार वाजता बैठक होणं अपेक्षित आहे. म्हणजे थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, ठाकरे गटाची विशेषतः पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांबरोबर बैठक आहे. भोसरी या विधानसभा जागेसाठी पुण्यातले पदाधिकारी आग्रही असल्याचं समजतं आहे. ही बैठक सुरू झालेली आहे का? नेमका काय अजेंडा आहे की केवळ फक्त पुण्यावरच चर्चा होणार आहे?
हेमाली, आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बैठक जी आहे ती पुण्यातील पदाधिकाऱ्यांच्या ठाकरे गटाच्या शिवसेना भवन इथे थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होणार आहे. आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने सध्या सगळेच राजकीय पक्ष कामाला लागल्याने त्याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बैठक जी आहे ती शिवसेना ठाकरे गटाची पार पडणार आहे. त्यासोबत काल राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे पदाधिकारी आहेत अजित गव्हाणे यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. भोसरी इथले हे पदाधिकारी आहेत आणि भोसरी विधानसभा मतदारसंघासाठी ठाकरे गटातील पदाधिकारी देखील इच्छुक आहेत. अजित गव्हाणे यांच्या पदाधिक प्र पक्षप्रवेशानंतर ठाकरे गटातील पदाधिकारी जे आहेत ते नाराज झालेले आहेत. ठाकरे गटातील पदाधिकारी देखील या विधानसभेच्या जागेसाठी इच्छुक आहेत आणि त्यामुळे एकूणच या सगळ्या मुद्द्यावरती एक महत्त्वाची बैठक जी आहे ती शिवसेना भवन इथे आयोजित करण्यात आली आहे. स्वतः शिवसेना नेते संजय राऊत असतील, सचिन अहिर असतील, ते या पदाधिकाऱ्यांशी बातचीत करणार आहेत. त्याचसोबत पुणेच्या ज्या वेगवेगळ्या विधानसभा आहेत त्या विधानसभेमध्ये ठाकरे गटाची सद्य परिस्थिती काय आहे, काय नेमकी ताकद आहे, या सगळ्या बाजूचा देखील आढावा जो आहे तो आजच्या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे.
हम्म हम्म हम्म.
हेमाली.
नक्की, धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.